विद्यार्थी मित्रांनो, आपण एम ए मराठी मराठी चारशे तेवीस साहित्यातील प्रवाह दोन, मराठी चारशे तेवीस पुस्तक तीन बालसाहित्य आणि ह्या पुस्तकातील घटक दोन बघूया की बालसाहित्याचे वेगळेपण. आता गेल्या घटकामध्ये आपण साहित्याच्या निरनिराळ्या व्याख्या समजून घेतल्या. बालसाहित्याचे वेगळेपण अनेक अंगी आहे, ह्या घटकामध्ये आपण समजून घेणार आहोत. प्रौढ साहित्याचे प्रयोजन वेगळे, बालसाहित्याचे प्रयोजन वेगळे, प्रौढ साहित्याचा वाचक वेगळा, बालसाहित्याचा वेगळा. बालसाहित्याची भाषा प्रौढांच्या साहित्यासारखी जटिल असून चालत नाही. इतकेच नव्हे तर बालसाहित्याच्या पुस्तकात सजावट व चित्रे लागतात. त्यांची छपाई बहुरंगी असली तर विषय चांगले. आणि बालसाहित्याचे बहुआयामी वेगळेपण आपण या घटकात बघणार आहोत. विषय विवेचन, बालसाहित्याच्या निर्मितीचे प्रयोजन. बालसाहित्य म्हणजे प्रौढांच्या ललित साहित्याच्या निर्मितीचे प्रयोजन काय, याविषयी संस्कृत साहित्यशास्त्रापासून पाश्चात्य साहित्यशास्त्रापर्यंत पुष्कळ लेखन झाले. बालसाहित्याचे वेगळेपण त्याच्या प्रयोजनापासूनच सुरू होते. स का छत्रे यांनी मुलांना वाचनाची आवड निर्मा निर्माण व्हावी आणि त्यांच्या विश्वातील गोष्टीसाठी म्हणून त्यांचे आपले वेगळे साहित्य असावे असे म्हटले होते. विष्णुशास्त्री बापट आपला नीतिदर्पण हा ग्रंथ मुलांना राजनीतीचे ज्ञान व्हावे म्हणून लिहिल्याचे नमूद करतात. बालपोतकर अनेक बोधकार बालबोधकार ओक आपल्या मासिकाचे प्रयोजन स्पष्ट करताना मुलांच्या मनाला करमणूक व्हावी आणि त्यांच्या अंगचे सद्गुण वाढावे यासाठी आपण हे मासिक सुरू करीत आहोत असे ते म्हणतात. मनोरंजन ही बालकुमारांची मोठी गरज आहे. मनोरंजन करणारे म्हणजे ज्याच्यामुळे बालमानस मनास सॉरी बालमनास आनंद होईल असे साहित्य म्हणजे बालसाहित्य. वयोगटाप्रमाणे मुलांच्या मनोरंजनाच्या गरजा बदलत जातात हे लक्षात घेऊन त्यांना आवडेल, आनंद होईल, खिळवून आणि गुंतवून ठेवील असे साहित्य लिहिले पाहिजे. साने गुरुजी मुलांचे मनोरंजन करणे या ध्येयाला ईश्वरसेवेशी निगडीत करून ठेवतात. करील रंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभूशी तयांचे, असं साने गुरुजी म्हणतात. आणि बालसाहित्याच्या बाल्यावस्थेत आदेश हे प्रयोजन मानून लेखन झाले आणि आता हे प्रयोजन कालबाह्य झाले असून मनोरंजन हे प्रयोजन मात्र चिरकाल टिकणारे आहे. विशेषतः मुलांना टी व्हीसारख्या चमकदार माध्यमांपासून दूर सारण्याकरता बालसाहित्य हा मनोरंजनाचा उत्तम उपाय पर्याय आहे. बालसाहित्यात आढळणाऱ्या कृती प्रधानता, घटना प्रधानता, रहस्य रहस्यमयता आणि हास्योत्पकता या वै वैविध्यामुळे बालसाहित्य उत्तम मनोरंजन करू शकते. ज्ञानार्जन किंवा नवीन ज्ञानसंपदा हे बालसाहित्याचे आणखी एक प्रयोजन मानता येईल. बालकुमारांना आपली सृष्टी, पर्यावरण, भोवतालचे विराट जग, पशु, पक्षी, वनस्पती, विज्ञान, छंद, थोरा मोठ्यांची चित्रे आणि सर्वांचे ज्ञान बालसाहित्यातून होऊ शकते. विश्वास बशेकरांनी कविता मुखी फुलांच्या या शीर्षकाखाली झाडे आपले विज्ञान मुलांना सांगतात, आपली वेगळी ओळख करून देतात अशी विज्ञान बालकविता लिहिली आहे. उदाहरणार्थ, पर्जन्य रेनट्री आपली गिरीश वृक्षांची तुलना करीत गिरीश शि शिरीष वृक्षांची तुलना करत शिरीषात आणि त्यांच्यात पाने, फुलांचा आकार, रचना, खोड, उंची याबाबतीत साम्य असूनही आपल्या पर्यावरणाचा असूनही शिरीष हा भारतीय वृक्ष आहे, त्याच्या फुलाला सुगंध आहे, मी मात्र वाईट आणि विदेशी झाड आहे हे सांगतो. विदेशी वृक्ष आपण पर्यावरणाला बाधक आहे, ते हे लावू नका. त्याआधी कोणते वृक्ष विदेशी आहे ते ओळख ओळखा असे ज्ञान देतो. आणि बोगनवेलीचे लाल जांभळे फूल फूल नसून पानांचे रूपांतर आहे. बोगनवेलीचे फूल बारीक चणीचे लवंगाच्या आकाराचे आणि पांढरे असते अशी ओळख मुलांना करून देत. अर्जुन, सायली ही नावे माणसाची झाडावरून आपल्या मुलामुलींची ठेवलीत हे या विज्ञान कथा वाचून कळते. आनंद निर्मिती हे बालसाहित्याचे तिसरे प्रयोजन आहे. मनोरंजन, आनंद निर्मिती. बालसाहित्य वाचताना मुलांना होणारा आनंद अन अन अद्भुत असतो. पाऊस पडायला लागला की मुलं आनंदाने नाचतात, पावसाची बालगाणी म्हणतात, दे रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. यात पावसाची फसवणूक करण्याचा हेतू नाही, तर मोठ्या पावसाच्या अपेक्षेतून त्यांना चिडवणे, एक निरागस निष्पाप आनंद मिळवणे हा हेतू असतो. मिशी हरवली आहे जादूचा शंख अशी नाटके पाहताना मुलांना त्या वातावरणाशी, पात्राशी तारतम्य पावण्याचा आनंद मिळतो. त्यानंतर मग बालकांना काय आवडते आणि त्यांना काय आवडायला पाहिजे हे पर दोन परस्परविरोधी अनेक प्रश्न आहेत. तर बालसाहित्याचे बहुतेक लेखक या प्रश्नाबाबत फारसा विचार करत नाही. वयोगटाप्रमाणे बालकांच्या आवडी भिन्न असतात. तर बालसाहित्याची भाषा कशी असायला हवी, थोडक्यात आपण बघूया. तर बालसाहित्याची भाषा प्रौढ साहित्यासारखी शब्द बंबाळ, दीर्घ सामासिक शब्दांची, अवघड गुंतागुंतीची, व्यमिश्रतेने युक्त अशी नसते आणि नसावी. त्याचबरोबर ती पुणेरी उच्च मध्यम वर्गीय मुलांनाच कळेल अशीही नसावी. इंग्रजी शब्दांचा व नवनवीन अत्याधुनिक वस्तूंच्या नावांचा वापराचा या भाषेत अतिरेक असू नये. मराठी साहित्याचा जन्म पुण्यात झाला आणि ते दीर्घकाळ पुण्यातच निर्माण झाले. त्यात चित्रित झालेले घर, शाळा, परिसर, शहर याचा परिणाम असा होतो की असे बालसाहित्य इतर भागातील मुलांना आकृष्ट करू शकत नाही आणि केले तरी त्यातील बऱ्याच गोष्टी त्यांना कळत नाही आणि जर कळाल्याच तर त्यांच्या मनात स्वतःविषयी, स्वतःच्या परिसराविषयी, स्वतःच्या जीवनस्तराविषयी न्यूनगंड निर्माण होतो. डॉक्टर सूर्य सूर्यनारायण रणसुभे म्हणतात की भाषेच्या संदर्भात बालसाहित्याचे लेखन केवळ उत्कृष्ट करून भागत नाही, तर त्याची निर्मिती देखील आकर्षक असावी लागते आणि त्यामुळेच लेखनाइतकेच महत्त्व निर्मितीचे देखील आहे. केवळ शब्द आणि केवळ शब्द आणि सोपे आकर्षक शब्द लिहून किंवा छापून चालत नाही, तर विविध रंगातील चित्र देखील आवश्यक असतात. लेखक, चित्रकार व मुद्रक या तिघांच्या प्रयत्नातून बालसाहित्याचे सच्चेपण सिद्ध होत असते आणि त्यामुळे नाटकाप्रमाणे बालसाहित्य एक सामूहिक सामूहिक कला निर्मिती आहे आणि असे म्हटल्याचे वावगे ठरणार नाही. विशेषतः सहा ते बारा वयोगटातील वाचकांसाठी याची खूपच गरज आहे. प फक्त अक्षरातून आवश्यक तो या अर्थ या वयात मुले मुली ग्रहण करू शकत नाही. मुद्रित अक्षरासोबत अप्रतिम रंगीत चित्रे ही देखील आवश्यक असतात आणि त्यामुळे शब्दकला व चित्रकला यांची सांगड येथे घालण्याची गरज आहे. लेखनानंतर लेखला लेखनाची कवीची जबाबदारी संपत नाही, तर चित्रकारांसोबत त्याला बसावे लागते. शब्दातून साकार होणाऱ्या कल्पना चित्रकारास समजावून सांगाव्या लागतात, त्यांना रंगसंगती निश्चित करावी लागते आणि त्यामुळे बालसाहित्य निर्मिती खर्च वाढत असते. आपल्याकडे साक्षरतेची छापलेली पुस्तके आणि बालकांसाठीची पुस्तके यात फारसा फरक न करणारे काही महाभाग आहेत. हे दोन भिन्न वाङ्मय प्रकार आहेत आणि या दोहोंचे स्वरूप देखील भिन्न आहे. रशियन आणि अमेरिकन बालसाहित्याचे पुस्तके पाहिल्यानंतर या क्षेत्रात आपण किती मागासलेलो आहोत हे स्पष्ट होते. अर्थात या मागासलेपणाच्या मुळात आर्थिक स्थिती कारणीभूत आहे एवढे उत्तर देऊन चालत नाही, कारण प्रचंड खर्च करून काढलेली पुस्तके बालवाचकांना आकृष्ट करू शकली नाहीत हेही खरे आहे. कल्पना दारिद्र्य किंवा पुरेशा गांभीर्याचा अभाव हेच एक महत्त्वाचे कारण अशा ठिकाणी दिसून येते. विकसनशील राष्ट्रात यापुढे बालसाहित्याची प्रचंड मागणी होणार आहे आणि या क्षेत्रात कर्तृत्व गाजवणाऱ्यासाठी खूप मोठे क्षेत्र येथे पडून आहे. आपल्याकडे बालसाहित्य प्रकाशित होऊ लागले, पण प्रकाशित साहित्याची चिकित्सा करणारी मंडळी जवळपास नाहीत. चाकोरीबद्ध दृष्टीनेच या पुस्तकाची समीक्षा होते. अशा पुस्तकांची समीक्षा करण्यासाठी देखील बालमनापर्यंत जाण्याची गरज आहे. अशा समीक्षकांना बालमा मानसशास्त्राची पुरेशी ओळख हवी असते. त्यांच्या पातळीवर जाऊन त्यांच्या चिकित्सक दृष्टीने पुस्तकांचा परामर्श घेतला जाणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ दरवर्षी नवलेखकांसाठी शिबिरे आयोजित करते आणि काही संस्था आपल्या पातळीवर लेखकांची शिबिरे भरवीत असतात, पण बालसाहित्याच्या लेखकांची लेखन शिबिरे भरवली जात नाही. वस्तुस्थिती अशी आहे की लेखनाच्या इतर प्रांताच्या तुलनेने बालसाहित्यकारात प्रशिक्षणाची आणि मार्गदर्शनाची सर्वाधिक गरज आहे. प्रतिभा तर हवीच, पण केवळ प्रतिभेच्या बळावर उत्कृष्ट बालसाहित्यकार होता येत नाही. श्री रवींद्रनाथ ठाकूर किंवा श्री साने गुरुजी हे अपवादात्मक लेखक असतात. विशेषतः साहित्यातून मूल्यसंक्रमणाची शक्यता अधिक असल्यामुळे आणि कोवळ्या वयात चुकीच्या मूल्यांचे अभिसरण होऊ नये म्हणून प्रशिक्षणाची कधी नव्हे एवढी गरज आज आहे. पुढील काळात संस्कारक्षम आणि संवेदनशील नागरिक आणि वाचक निर्माण करण्यासाठी म्हणून याची गरज आहे. आणि सकस ललित साहित्याला वाचक मिळत नाही आणि वाचकांची संख्या रोडावत चालली आहे अशी तक्रार सतत केली जाते. पण भावी वाचकांसाठी जे जो पाया तयार करावा लागतो तोच आपण करीत नाही. आजचा बालवाचक हा उद्याचा गंभीर वाचक होणार नाही आणि म्हणून त्याची सुरुवात आजपासून करण्यासाठी बालसाहित्याची गरज आहे. एक सांस्कृतिक चळवळ म्हणून याकडे पाहिले पाहिजे. ललित साहित्य प्रकाशित करणाऱ्या प्रकाशकांनी जाणीवपूर्वक बालसाहित्याची निर्मिती करावयास हवी. आजच्या सुजाण वाचकांनी आपल्या मुलामुलींना लहानपणापासून वाचनाची आवड निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि बालसाहित्याच्या स्वरूप आणि संकल्पनेची चर्चा सतत होणे गरजेचे आहे. चर्चेत बाळगोपालांना सामावून घेण्याचा, त्यांच्या संबंधीच्या अपेक्षा जाणून घेण्याचा प्रयत्न झाल्यास कदाचित त्यापेक्षा अधिक काही आपल्या नजरेसमोर येईल. आता बालपुस्तकातील सजावट चित्रे कशी असावीत? एकोणाविसव्या शतकात आपल्या देशात मुद्रणकला आली आणि तेव्हापासून आजतागायत चित्रकला व बालसाहित्य पुस्तक निर्मितीचे अद्वैत काम आहे. बालसाहित्याच्या सजावटीत चित्रकलेला अतिशय महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. बालसाहित्याला आशय चांगला सजावटीतून अधिक खुलवता येत खुलवत खुलवत जाताना आपल्याला दिसतो आणि बालवाचकांपर्यंत पोहोचवता येतो. ल म कडू हे स्वतः एक बालसाहित्यकार असून बालसाहित्याची सजावट व मांडणी करणारे प्रसिद्ध चित्रकारही आहेत. त्यांचे यासंबंधीचे विचार लक्षात घेण्यासारखे आहे. चित्रामुळे साहित्यावर होणारा परिणाम म्हणजे शोभा वाढते, दर्शनी स्वरूप आकर्षक होते आणि वाचकांच्या नजरेत भरते. चित्रविरहित पुस्तक रुक्ष वाटते. पुस्तक, मासिक काही असो, वाचक प्रथम चित्रे चाळून पाहतो. मुले तर याबाबत अधिक उत्सुक असतात आणि या चित्रातून पुस्तकातल्या आशयाचा थोडाफार परिचय दृश्य स्वरूपात होतो. आपोआपच पुस्तक वाचण्याची उत्सुकता वाढते. चित्र ही एक भाषा आहे. माणूस लिहू वाचू लागला नव्हता त्यावेळी त्याने आपले विचार चित्रातून प्रकट केलेले आढळतात. प्र प्रथम चित्रलिपीचा जन्म झाला, मागून अक्षरलिपी आली आणि चित्रातील भाषा ही कुणालाही कळू शकते. त्यासाठी साक्षर असण्याची गरज नसते. ही जागतिक लिपी मानली जाते. मुलांचा विचार करता बालसाहित्यात तर चित्रांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. मूल वाचताना मजकुराशी एकरूप होते आणि त्या जगात हरवून जाते. एकाच वेळी आनंद, आश्चर्य, कौतुक अशा अनेक भावनांचे कल्लोळ इवल्याशा मनात उमटत असतात. ही साहित्याची किमया असते. पण जिथे अडथळे येतात, शब्द चकवा देतात, तिथे चित्रकला मदतीला येते आणि भाषा आणि रेषा यांचा सुंदर मेळ बसतो तेव्हा एक उत्तम साहित्यकृती बनते. मुखपृष्ठ पुस्तकाचा आशय सांगणारे असावे. त्यातून पुस्तकाची प्रकृती कळते आणि योग्य वाचकाशी गाठ घालून देण्याचे काम मुखपृष्ठ करते. त्याचबरोबर अंतर्गत सजावटही तेवढीच महत्त्वाची असते. पुस्तकातल्या आशयाला सुसंगत केलेली असावी लागते आणि त्यातून पुस्तकाची प्रकृती ब कळते. वाचकाला आशय अधिक प्रभावीपणे आत्मसात करता येतो. उत्तम सजावटीचे खरे गमक आहे. पुस्तकाची स सजावट वेगवेगळ्या प्रकारे कार्य करते. कधी कधी ती केवळ अलंकरण एवढेच काम करते, कधी प्रसंगाला दृश्य स्वरूप देऊन उत्कंठा वाढवते, कधी केवळ वातावरण निर्मितीची बाजू सांभाळते, तर शास्त्रीय विषय सुलभ भाषेबरोबर स्पष्ट करते. आशयाची अभिव्यक्ती आणि अलंकरण या दोन्ही गोष्टींसाठी सजावटीची गरज असते. सुरुवातीच्या काळात साहित्य आणि सजावट दोन भिन्न प्रकार समजून त्यांची सांगड घालण्याचा प्रयत्न केलेला दिसतो आणि त्यावेळी ठराविक प्रकारचे नक्षी असलेले ठसे, रुळा छापखान्यात उपलब्ध असत. त्याचा वापर मधून म्हणून केला जात असत आणि त्यामुळे विषय काही असो, तेच तेच ठसे पुस्तकात आढळू नयेत. त्याचा मजकुराशी फारसा संबंध नसायचा. केवळ डोळ्यांना ते बरे वाटायचे इतकीच मर्यादा भूमिका असते. कालांतराने मजकुराशी संबंध असणारी चित्रे काढली जाऊ लागली आणि कधी कधी ही चित्रे स्वतंत्रपणे वेगळ्या गुळगुळीत कागदावर छापली जातात. जसं प्रसंग असेल तो संदर्भ किंवा प्राण पान क्रमांक त्या चित्राखाली छापलेला असेल. म्हणजे एकीकडे चित्र आणि दुसरीकडे मजकूर असा प्रकार होई. अर्थातच त्यामुळे रसभंगही होत असे. नंतर मजकुराजवळ चित्रे छापण्याची पद्धत सुरू झाली. त्यामुळे मजकूर आणि चित्र यांचा एकत्रित परिणाम होऊ लागला आणि चित्राचे मजकुराशी नाते जोडले जाऊ लागले आणि चित्र आणि मजकूर यांचा एकत्रित परिणाम वाचकांवर होतो याची जाणीव होऊ लागली. चित्र सजावटीने पुस्तकाचे बाह्य वर्णन सुस्पष्ट होतेच, पण अंतरंगही मनाला भिडते. चित्रशैली, लेखनशैली ही मिळती जुळती असावी लागते. विषय कोणता आहे, त्यानंतर चित्रातल्या रेषा, मांडणी, त्यांची शैली यांचा विचार करावा लागतो. ऐतिहासिक, पौराणिक, करुणाजनक, आनंदी, विनोदी, वस्तुस्थिती दर्शक, वर्णनात्मक असे विविध विषय लिहिले जातात, त्यानुसार चित्रे काढली जातात. लेखनातील आशय गहनता चित्र सजावटीत उतरली पाहिजे आणि पूरक ठरली पाहिजे याची जाण वाचकांना होऊ लागली. त्यानुसार प्रतिकात्मक चित्रेही हळूहळू दिसू लागली. पण बालसाहित्याचा त्याचा फारसा उन्मेष नसतो, उपयोग सॉरी बालसाहित्यात त्याचा फार उपयोग नसतो आणि मुलांमध्ये अद्याप तेवढी प्रगल्भता आलेली नसते. एकदा पुस्तक सजावटीबद्दल बोलताना प्रसिद्ध चित्रकार द ग गोड गोडसे म्हणाले होते की पुस्तकाची सजावट हा तिरंगी सामना असतो. लेखक उदास, प्रकाशक अज्ञानी आणि चित्रकार घाईत. आपल्या पुस्तकाच्या सजावटीबद्दल लेखक जागरूकता दाखवत नाही. प्रकाशकाला आर्थिक व्यवहार महत्त्वाचा वाटतो. खपणाऱ्या पुस्तकाबद्दल त्याचे काही गणित नसते. गाजलेल्या लेखकांचे पुस्तक मिळवण्याचा तो उत्सुक असतो आणि मजकुरावर नजर फिरवावी असे त्याला वाटत नाही. तो सजावटीकडे डोळसपणे पाहत नाही. चित्रकार फार तपशिलात शिरत नाही. पुस्तक वाचण्याचे श्रम घेत नाही. आकर्षक चित्र देऊन मोकळा होतो. चित्राचा मजकुराशी संबंध असत नाही. कोणतीही पुस्तके यशस्वी होतात त्यात सजावटीचा वाटा किती याचा कोणी आढावा घेत नाही. अनेकदा बेंगरूळ सजावटीचे आणि भिकार मजकुराची पुस्तके विक्रीचा उच्चांक गाठतात, तेव्हा त्यातून निघणारे निष्कर्ष फारच धोकादायक असतात. लोकप्रिय व बोलपटाइतकी लोकप्रिय पुस्तके अनेकदा गुणवत्तेच्या बाबतीत निराशाजनक असतात. आणि प्रगत देशात पुस्तकाची आखणी आणि मांडणी यावर विचार करण्यासाठी एक स्वतंत्र माणूस असतो. तो उत्तम भाषाशैली जाणतो. सर्जनशील चित्रकाराचा डोळा त्याच्याकडे असतो आणि वाचकांचा कल त्याच्याकडे असतो. रीडर असे म्हणतात त्याला. आणि हा रीडर पुस्तकाचा विषय, त्याची मांडणी, चित्रकाराची निवड, छपाई, कागद आणि बांधणीपर्यंत तो लक्ष घालतो. आणि आपल्याकडे मात्र याबाबत उदासीनता, अज्ञान आढळते. सर्वसामान्य जुळणीकार म्हणजे कंपोजिटर हे काम पाहतो आणि तो त्याच्या आकलन शक्तीनुसार मजकूर आणि चित्रे पानांच्या चौकटीत बसवतो. पुस्तके अशा पद्धतीने निघत असतील तर बालसाहित्य किंवा नवक्षरांचे साहित्य परिणामकारक ठरेल असे वाटत नाही. चित्रपट सजावट आणि लेखक लेखन कला हा व्यापक विषय. प्रगत देशात याबाबत बरीच जागरूकता दिसते. चित्रकार आणि विषयात जाणकार एकत्रितपणे याचा विचार करतात. चित्रांचा विविध प्रकारे उपयोग केला जातो. पुस्तकासाठी चित्र, तांत्रिक विषयात चित्रांचा वापर आणि जाहिरातीचे चित्र ही भिन्न भिन्न प्रकारची असतात. खोलवर जायचे म्हटले तर फक्त पुस्तकातील चित्रे हा एक वेगळा विषय निर्माण होतो. त्यातील बालसाहित्य आणखीनच निराळा विषय होतो. त्यात बालसाहित्य वाचकाच्या वयानुरूप चित्रे आणि त्यांची शैली यांचा विचार विचार करतो. आता सारांश या प्रस्तुत घटकामध्ये आपण प्रौढांच्या साहित्यापेक्षा बालकुमारांच्या साहित्याचे अनेकांशी अनेकांगी वेगळेपण लक्षात घेतले. प्रयोजन, बालसाहित्याची भाषा, बालपुस्तकांची सजावट व आतील आशयानुरूप चित्रे यांच्या विवक्षिततेमुळे ते प्रौढांच्या साहित्यापेक्षा भिन्न ठरते आपण समजून घेतले आणि याच्या जोडीला पुढे ज्येष्ठ समीक्षकही प्रा. रा. ग. जाधव यांनी प्रतिपादले बालसाहित्याचे महत्त्व समजून घेणार आहोत. आता प्रा. ग. जाधव यांनी बालसाहित्याचे महत्त्व काय सांगितलेले आहे की प्रत्येक आधुनिक समाजात त्यांच्या मातृभाषेतील साहित्य निर्मितीची परंपरा आढळून येते आणि सामान्यतः ही परंपरा मौखिक, लिखित अशा दोन्ही प्रकारची साहित्य निर्मिती करत असते. ज्या आदिवासी जमातीच्या बोलीभाषा लिपिबद्ध असलेल्या नाहीत त्या जमातीचे वाङ्मयीन आविष्कार मौखिक स्वरूपात टिकून राहते, अंशतः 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 वर्धिष्णूही ठरले आहेत. आधुनिक व आदिम या दोन्ही समाजातील मौखिक व लिखित अशा दुहेरी परंपरागत बालसाहित्याचे अस्तित्व या उपस्थिती प्रथमपासून असल्याचे दिसून येते. कोणत्याही समाजाची साहित्यसृष्टी बालसाहित्यविना परिपूर्ण होऊ शकत नाही. समाजाच्या एकूण साहित्य निर्मितीच्या वाटचालीत बालसाहित्य सहप्रवासी म्हणून उपस्थित असते आणि समाजाच्या साहित्य वंचितांना हे एक सेंद्रिय घटक असते. वाङ्मयीन सर्जनशीलता, प्रतिभाशाली कल्पनाशक्ती, शब्दशक्ती यासारख्या साहित्य निर्मितीच्या मुळाशी असलेल्या सगळ्या अंतःशक्तीचा एक अतिशय क्रियाशील घटक म्हणून बालसाहित्यातील प्रतिभा अस्तित्वात असते आणि अशा बालवाचक प्रतिभेमुळे त्या त्या समाजाच्या व जगाच्या चिरंतन घडल्या गेलेल्या साहित्यकृती, बालसाहित्यकृतींना स्थान व मान प्राप्त झालेला आहे. ना धो ताम्हणकरांचा गोट्या, भा. रा. भागवतांचा फास्टर फेणे आणि अलीकडे जगभर गाजलेला असलेला हॅरी पॉटर या यांच्या यांची या संदर्भात सहजच आठवण येते. बालपण हे समाजात अखंडपणे अस्तित्वात असणारे व्यक्तिजीवनाचे सनातन वास्तव होय. व्यक्तीने बालपण ओलांडले तरी समाजाला हे त्या अर्थाने कधीही ओलांडता येत नाही. नवजात अर्भक, शिशुवयीन, किशोरवयीन तथा कुमारवयीन अशी बालपणाची प्रतिनिधी असणारी मुले मुली समाजाला काय समाजात कायमच असतात. बालपण हे त्यांच्या सर्व वाढत्या अवस्थात मनुष्यजीवनाचे आणि समाजजीवनाचे अतूट अंग असते आणि व्यक्ती आहे, समाज आहे, पण बालके नाहीत आणि बालपण नाही असे कधीच संभवत नाही. बालपण व बालक बालिका ही ज्या मनुष्य जीवनाची, समाजवास्तवाची अविभाज्य अंगे आहेत, तर ती मनुष्यनिर्मित कला साहित्याची देखील तशीच अविभा अविभाज्य अंगे मानली पाहिजे. त्याचे कारण व्यक्ती व समाज कला साहित्याचे असे विषय असतात आणि कला आणि साहित्याची निर्मिती समाजातील व्यक्ती हीच करत असतात. बालसाहित्याची निर्मिती काही प्रतिभावान बालकेही करू शकतात हे जसे खरे तसेच बालपण व बालक बालिका त्यांच्या जीवनाचा वाङ्मयीन आकृतिबंध निर्माण करण्यासाठी मोठेपणीही निज शैशवास जपणारे, जगणारे व व्यक्त करणारे प्रतिभाशाली प्रौढ वयीन निर्मा निर्मितेही असतात. बालसाहित्य नव्हे पण बालपण व बालबालिका यांना तठाव घेणारे विविध प्रकारचे बालवाङ्मय आविष्कार प्रौढांच्या अनेक साहित्यकृतीतून आढळतात. साने गुरुजींची श्यामची आई, याचे एक सहज लक्षात ठेवणारे उदाहरण आहे. बालपण व बालबालिके हे मनुष्य जीवनाचे, समाज वास्तवाचे चिरंतन घटक आहेत. म्हणून हे समाजनिर्मित, व्यक्तिनिर्मित व आविष्कारांचे अक्षय घटक आहेत. त्या दृष्टीने पाहता बालसाहित्य हे कोणत्याही समाजाच्या साहित्य विश्वाचे अंगभूत घटक होत. आणि एखाद्या समाजात साहित्य आहे पण त्यात बालसाहित्य मात्र नाही असे ठ होऊ शकत नाही, असू शकत नाही. केवळ युक्तिवादासाठी ज्या अतिशयोक्तीने आपण असेही म्हणू शकतो की एखाद्या समाजात बालसाहित्य आहे पण इतर साहित्य नाही असे असू शकते. समाजाचा समग्र साहित्य विश्वात बालसाहित्याचे स्थान कसे असावे या प्रश्नाचे उत्तर आपण स्वरूप रूपकात्मक पद्धतीने देऊ शकतो. समाजाचे समग्र साहित्य विश्व हे ब्रह्मांड मानले तर बालसाहित्य हे त्याच्या पिंडासारखे असते. या पिंडाचे केंद्रस्थान बालपण व बालबालिका यांचे विश्व असते. पण समग्र साहित्य विश्वासारखे बालसाहित्य, कथा, कविता, नाटके, कादंबरी ते सगळे प्रमुख साहित्य प्रकार असतात. तर बालसाहित्याचे हे बालसुलभ भाषाजनासाठी निगडीत असते. समाजातील सगळी साहित्य निर्मिती आणि व्यक्तिमत्व, कालखंड, सांस्कृतिक, सामाजिक परिस्थिती, अंतर्बाह्य न नाद निनाद यांनी प्रभावित आहेत. तर अशा प्रकारे बालसाहित्यातील कळीचा घटक म्हणजे भाषा, शब्दकळा, शैली. प्रत्येक व्यक्तीचे बालपण ही मुख्यतः भाषा संपादनाची प्रदीर्घ प्रक्रिया असते. शब्द अर्थ आणि वाच्यार्थ, लक्षणार्थ, व्यंजनार्थ, त्या त्या अर्थाशी लकटून येणाऱ्या सहज सहचर कल्पना, शब्दांचा नाद, रंजन, वाक्यरचना, व्याकरण आणि शब्दग्रहांचा आणि विस्तार यासारखे मोठे मुलामुलींच्या भाषा संपादनाच्या प्रक्रियेत महत्त्वाच्या ठरतात. अशा पद्धतीने आपण थोडक्यात हे घटक दोन हा बघितला. आता मी याचं वाचून सांगण्याचं कारण म्हणजे जे काही नोकरी करतात, ज्यांना वेळ नसतो, स्त्रियांना काही प्रवास करतात, अशा प्रवासातही किंवा काम करता करता प्रवास करताना आपण हे ऐकू शकतो. म्हणून मी हे व्हिडिओ वाचून करते, कारण एवढं वाचायला वेळ नसतो. ऐकायला आपण सहज काम करताना, आता मी सांगितलंच की स्त्रियांसाठी माझे व्हिडिओ अत्यंत उपयोगाचे आहेत. तर तुम्ही असं समजू नका की मी का वाचून सांगते. तर तसेच आपण काही प्रश्नांचे उत्तरही मी तुम्हाला थोडक्यात सांगेल आणि लिहून देईल, पण वाचून सांगण्याचा हा एकच उद्देश आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.